जेव्हा श्री स्वामी आपल्या घरात आगमन जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या घरात येतात त्या दिवसापासनं आपल्या दुःखांची आपल्या संकटांची आपल्या विघ्नांची राख रांगोळी व्हायला चालू होते महाराज आपल्याकडं बघतात महाराज आपल्याकडं दृष्टी टाकतात आणि सांगतात तुझ्या माग कोण नव्हतं तुझ्या माग कुणी नव्हतं म्हणून तुझ्या घरात आलोय तुझा, तुझा रक्षण करता तुझा सर्व कार्य करविता करता करविता आजपासून मी आहे माझी सेवा करत राहा ह्या सेवेचं फळ तुला एक दिवस असं मिळेल की तुलाच उमगणार नाही की तू काय मिळवल्यास सगळ्यांना मिळवण्यापेक्षा मला मिळव मी सदैव तुझा रक्षण करता होईल श्री स्वामी समर्थ